यासाठी आपण काय काय करू शकतो? ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स, बऱ्याच महिलांना हा इश्यू आहे. ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स काय येतात तर आपल्या चेहऱ्यावर काही तैलग्रंथी तयार होतात आणि त्या तैलग्रंथी आपल्या नाकावर म्हणा किंवा ओठांच्या खाली किंवा काही जणांना चिक्सवर पण ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्सच्या रूपामध्ये येतात. बरेच जण ब्लॅकहेड्स काढण्यासाठी वेगळ्या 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 गोष्टी ज्या आहेत त्या करत आहेत आणि ते तेवढ्यापुरती जातात आणि पुन्हा येतात. जसं ब्लॅकहेड्ससाठी स्क्रब, बरेच जण रेग्युलर स्क्रब करतायत, पण जितकं स्क्रब केलं जात आहे तितके ते ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स आणखी वाढ वाढत आहेत, असं पण बऱ्याच जणांना होतंय. तर आपण याला नेमके काय काय उपाय करू शकतोय, घरगुती आणि प्रोडक्ट्स हे दोघं पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम जर घरगुती उपाय बघायला गेलाय तर मसूरची डाळ साधी कोरडी घ्या, काही धुवायची वाळवायची वगैरे गरज नाहीये. साधी दुकानातून आणलेली मसूरची डाळ घ्या, ती मिक्सरमध्ये टाका आणि त्याचे बारीक पीठ करा आणि छोट्याशा डब्यामध्ये ठेवून द्या. आणि रोज आंघोळ करताना तुम्ही नाकावर ते पीठ चांगलं घासा, तुमच्या नाकावरचे ब्लॅकहेड्स हे लगेच जाणार आणि त्याचं येण्याचं प्रमाण जे आहे ते पण कमी होत जाणार. दुसरी गोष्ट, स्क्रब करू शकतात. आजकाल नोज स्ट्रीप पण आलेल्या आहेत, नोज स्ट्रीप पण एक चांगला ऑप्शन आहे. पण तेच आहे की नोज स्ट्रीपनी ब्लॅकहेड्स काढल्यावर दोन दिवस ठीक राहते आणि नंतर पुन्हा ते ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स जे आहेत ते यायला सुरुवात होते. सर्वात सोपा प्रोडक्ट नॉलेजमध्ये जर मी घ्यायला जायला गेली तर प्रोडक्ट नॉलेजमध्ये सॅलिसिलिक ॲसिड हे ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्ससाठी अगदी चांगला उपाय. म्हणजे तुम्ही साधं सॅलिसिलिक ॲसिड घ्या, प्लमचं घ्या जे अतिशय स्वस्त आहे, सत्तर रुपयामध्ये येतं आहे आणि ते तुम्हाला दोन एक महिने जाईल फक्त ब्लॅकहेड्सचा यूज करायला गेले तर. सत्तर रुपयाचं एक छोटं प्लमचं सॅलिसिलिक ॲसिड येतं आणि ते तुम्ही तुमच्या नाकावर जिथे ब्लॅकहेड्स आहेत तिथे काही ड्रॉप टाका आणि त्याच्यावर आपला साधा टिश्यू पेपर, जो टिश्यू पेपर आपण वापरतोय तो टिश्यू पेपर त्या नाकावर लावून टाका त्या सिरमवर, आणि त्याच्यानंतरून तुम्ही तो टिश्यू पेपर काढा, त्याच्यासोबत तुमचे सगळे ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स निघालेले राहतील. ब्लॅकहेड्स येऊच नाही म्हणून तुम्ही रोज रात्री झोपताना, सॉरी रात आठवड्यातून दोन ते तीन दिवस झोपताना नाकाला सॅलिसिलिक ॲसिड लावू शकता. जिथे तुम्हाला ब्लॅकहेड्स वाटत आहेत अशा ठिकाणी तुम्ही सॅलिसिलिक ॲसिड लावा नाकाच्या इथे, ओठाच्या खाली, आणि रात्रभर ते तसंच राहू द्या. तुम्हाला ब्लॅकहेड्स हे येणारच नाही आहेत. ब्लॅकहेड ब्लॅकहेड्ससाठी सॅलिसिलिक ॲसिड हे प्लममधल्या सिरममध्ये अवेलेबल आहे. तुम्ही आणखीन एक उपाय करू शकताय. बऱ्याच जणी बऱ्याच जणांनी हा ऐकलेला पण असेल. तुम्ही साधा साखर आणि मध एकत्र करून सुद्धा ती नाकाला घासली तर त्यांनी ब्लॅकहेड्स जातात. हे किती पण खरं आहे, हो ॲक्च्युली हा आहे, पण त्यांनी पुन्हा पुन्हा येतात. तुम्ही ग्रीन टीचा पण ऑप्शन निवडू शकतायत. म्हणजे ग्रीन टी केल्यावर जो चोथा शिल्लक राहतोय तो तुम्ही नाकावर मसाज करा, त्याच्याने तुमचे ब्लॅकहेड्स जाणार तर आहेच, पण नाक इतकं प्लेन होणार आहे की नंतर तुम्हाला ब्लॅकहेड्स लवकर येणार नाही आहेत. तांदळाचं पीठसुद्धा एक चांगलं ऑप्शन आहे ब्लॅकहेड्ससाठी. ब्लॅकहेड्स सर्व करून जास्त प्रॉब्लेम त्या महिलांना येत आहेत ज्यांना मेकअप करायचा असतो, कारण की असे ब्लॅकहेड्स दिसो की ना दिसो पण ते मेकअपमध्ये खूप जास्त फुगून आलेले असतात, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना हा इश्यू होत आहे, म्हणून पण खूप जणी त्या बाबतीत जास्त चिंताग्रस्त आहे. तर हो, ब्लॅकहेड्स अगदी मुळापासून निघू शकतायत. ब्लॅकहेड्स फक्त योग्य रीतीने काढायला पाहिजे. तुम्हाला जसं सांगितलं आहे की सॅलिसिलिक ॲसिडचं सिरम जे आहे ते यूज करा, तुम्हाला ब्लॅकहेड्स येणारच नाही आहे. सिम्पल आहे, आठवड्यातून तीन दिवस, म्हणजे असं तुम्ही धरून चलाय की समजा सोमवार, गुरुवार, रविवार असे तीन दिवस, सोमवार, बुधवार, शुक्रवार असे तीन दिवस धरून धरून चला की ह्या तीन दिवसांमधून तुम्हाला रात्री झोपताना स्वच्छ चेहरा वॉश करायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिड जे आहे प्लमचं सिरममधलं ते तुम्हाला यूज करायचं आहे. सेशन कसं वाटलं आहे मला नक्की सांगा आणि अशाच आणखीन माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. आणि हो, तुमच्यासाठी शॉर्ट कोर्स घेऊन आलेली आहे की परफेक्ट आउटफिटसाठी तुम्हाला इंटरनल चेंजेस कसे करायचे आहेत, त्याबद्दल ज्यांना आपण ॲडमिशन घ्यायचं आहे फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे. तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकतात आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्ही तुमच्या आहारात कोणते कोणते बदल घडवून आणले की तुमची स्किन छान होते. जर तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्रीचे सेशन्स रोज दुपारी तीन वाजेचे नक्की बघा. Thank you.